उंब्रज येथील कन्या विद्यालय मधील माजी विद्यार्थिनी कुमारी प्राची अर्जुगडे हिला शिवाजी विद्यापीठाचे गोल्ड मेडल. रयत शिक्षण संस्थेचे श्रीमती रुक्मिणी पांडुरंग कदम कन्या विद्यालय उंब्रज येथील माजी विद्यार्थिनी कुमारी प्राची युवराज अर्जुगडे हिने बीटेक सिव्हिल इंजिनिअरिंग अभ्यासक्रमात शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरमध्ये प्रथम क्रमांक मिळवून गोल्ड मेडल मिळवले आहे. याबद्दल कन्या विद्यालयाच्या वतीने तिचा गुणगौरव सत्कार घेण्यात आला. यावेळी गुरुकुल प्रमुख मिरज गावे म्हणाले,
कराड सिव्हिल इंजिनिअरिंग त्या ठिकाणी तिला एटी नाईन पर्सेंट पडलेले होते. शिवाजी विद्यापीठामध्ये ती प्रथम आलेली आहे. कॉलेजचं नाव आहे दौलतराव आहेर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, कराड.
दोन हजार चौदामध्ये इथं पाचवीला प्रवेश घेतला होता. पाचवी ते दहावीत पंच्याण्णव टक्के मिळाले. संस्कृतमध्ये पण शंभरपैकी शंभर मार्क्स मिळवले होते आणि विद्यालयात तृतीय क्रमांक आला होता. नंतर त्यासाठी आपल्या ग- शाळेत जे गुरुकुल प्र प्रकल्प असतो, सकाळी व सायंकाळी अभ्यासिका असते, तसेच विद्यालयाची जी शिस्त आहे, सर्वांगीण विकासासाठी जे उपक्रम, कार्यशाळा आपण आपल्या शाळेत घेतो, त्याचा खूप जास्त फायदा मला झाला. त्यामुळे प्रत्येक गोष्टींमध्ये मला शिक्षण घेता आलं, नवीन नवीन गोष्टी शिकता आल्या.
सामान्य कुटुंबातून, अगदी सर्वसामान्य कुटुंबातून या मुलीनं शिक्षण घेतलेलं आहे आणि शिक्षकांच्या बरोबर लीनता आणि नम्रता ह्या दोन गोष्टी ज्या आहेत त्या तिनं तिच्या पूर्ण आयुष्यामध्ये पाळल्या आणि.
स्कूल कमिटी सदस्य तानाजी कदम म्हणाले, आयुष्यात तुम्ही कितीही मोठे व्हा, पण आपल्या मातीला, शाळा माऊलीला कधीही विसरू नका. यावेळी प्रभारी मुख्याध्यापिका सौ पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य संजय पाटील, पालक संभाजी अर्जुगडे, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार सुशील कुमार यांनी मानले. रनफास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.